फ़ुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात छत्रपती संभाजीनगर जिल्हा मराठी पत्रकार संघाची फ़ुलंब्री तालुका कार्यकारिणी मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून अध्यक्षपदापासून ते प्रसिद्धी प्रमुखापर्यंत सर्वच निवडी या बिनविरोध करण्यात आल्या.
जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने फ़ुलंब्री तालुका कार्यकारिणीची निवड आज करण्यात आली असून जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सदस्य सय्यदलाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. फ़ुलंब्री तालुकाध्यक्षपदी लोकमतचे रऊफ शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून उपाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार संजय मोरे, बाबासाहेब सोनवणे आणि रमेश दनके यांची निवड करण्यात आली आहे. तसेच जिल्हा कमिटीवर सुभाष नांगरे यांची निवड करण्यात आली असून सचिव म्हणून MCN न्यूजचे तालुका प्रतिनिधी महावीर जैस्वाल यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच सहसचिवपदी प्रकाश पायगव्हाण तर कोषाध्यक्षपदी शेख इस्माईल आणि सहकोषाध्यक्षपदी अकबर शहा, सल्लागार म्हणून सुरेश बोकील तर सहसल्लागार म्हणून उस्मान पठाण यांची निवड करण्यात आली आहे. प्रसिद्धी प्रमुख म्हणून फिरोज पठाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून यामध्ये सदस्य म्हणून अलीम शहा, काळू म्हस्के, सलीम शहा, सरफराज पटेल, अशोक बोर्डे, अमोल दनके, इम्रान खान यांचा समावेश आहे. या निवडीबद्दल सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.